नमस्कार. आता निरूपा, पंकज आणि देविका इकडे सुजित कुमारला भेटायला आलेले असतात आणि ते सुजित कुमारला म्हणतात, खरंच तुम्ही आमच्या घराच्या लिलावासाठी किती मदत करताय आम्हाला. एकदाचा लिलाव होईल तर बरं होईल, लवकर तुमचंसुद्धा कर्ज फिटेल आणि आम्हाला नवीन घर मिळेल. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, हो बरोबर आहे, पण ना त्या रस्त्यावर यायला पाहिजे. तो सत्या आणि मीरा त्या रस्त्यावर आले ना की मला बरं वाटेल. तर निरूपा म्हणते, तुम्हाला जे पाहिजे ना तेच होणार आहे. तर आता इकडे पंकज आणि देविका घरी येतात. घरी आल्यावर देविका पंकजला म्हणते, अरे नवीन घरामध्ये तुझे आई बाबा रवी सगळेच येणार ना? तो म्हणतो हो. ती म्हणते, मला ना फक्त आपल्या दोघांचा संसार पाहिजे होता, तू आणि मी. आता तुझ्या घरचे सगळेच येणार? तो म्हणतो येऊ दे ना, अगं नंतर पुढे काय करायचं मी तुला सांगतो. आता नंतर इथे निरूपा देविका आणि पंकजशी बोलत असते. त्यांना सांगत असते की हे बघा, घर जरी माझ्या नावावर असलं ना तरी तुम्हाला काय जर तुमची मत असेल ना तर तुम्ही ती मला सांगू शकता. तुम्हाला काय बोलायचं असेल तर बोलू शकता. तुमचं काय मत आहे? तेव्हा पंकज म्हणतो, मम्मा तू काय करशील ना ते बेस्टच असेल, तुझा निर्णय नेहमीच बेस्ट असतो. तेव्हा निरूपा म्हणते, म्हणजे आपण आता ह्याचा लिलाव करून नवीन जे घर येईल तिथे जायचं, बरोबर? तेव्हा लगेच पंकज म्हणतो हो. आणि आता निरूपा तिथून उठून जाते. तेव्हा आता लगेच देविका म्हणते, हो काय हो, अरे आपण दोघांनीच राहायचं आहे नवीन घरात, असं का बोलला नाहीस तू? अरे आपण दोन घरं घेतली असती, one B H K one B H K, एका घरामध्ये ते एका घरामध्ये आपण दोघं, राजा राणीचा आपण संसार केला असणार, ते कशाला आपल्यासोबत? आता त्या दोघांचं सगळं बोलणं मीरा ऐकत असते आणि रेकॉर्डिंग करत असते. ते दोघं कशाला आपल्या, ती लोकं आपल्यासोबत, तुझ्या आई बाबा तुझा भाऊ, आपण दोघंच राहू ना मस्तपैकी आनंदाने. तू हो हो का म्हणतोस? तेव्हा पंकज म्हणतो, अगं आता हो हो म्हणायचं, तिला तिच्या बोलण्याला हो हो करायचं, नंतर बरोबर आपण आपला गेम साधून घ्यायचा. फक्त आपल्या दोघांचाच संसार असणार राजा राणीचा. माझी राणी सांगेल तसंच होणार, सगळं राणीच्या मनासारखं होणार. आता मीरा त्यांचं बोलणं ऐकून तिला धक्काच बसतो. तिने सगळं रेकॉर्ड केलेलं असतं. ती म्हणते, सासूबाईंवर यांचं अजिबात प्रेम नाही, पण यांचा खरा चेहरा सासूबाईंसमोर आलंच पाहिजे. म्हणून ती तो व्हिडिओ घेऊन निरूपाच्या रूममध्ये येते आणि निरूपाला म्हणते, आई मला तुम्हाला एक दाखवायचं आहे, आणि ती दाखवते. आता पंकज आणि देविका जे काही बोलत असतात ते सगळं तिने रेकॉर्ड केलेलं असतं. ते सगळा तो व्हिडिओ ती निरूपाला दाखवते. आता निरूपाला मोठा धक्काच बसतो. ती म्हणते, म्हणजे देविका, देविकाला आम्ही सर्वजण नको आहोत, तिला फक्त तिचा पंकज हवा आहे. काय प्रेम आहे या दोघांचं माझ्यावर, या पंकजचं, माझ्या बबड्याचं सुद्धा प्रेम नाही एवढं त्याच्यावर मी दोघांवर जीव ओवाळून टाकते, एवढं प्रेम करते, तरी त्यांना आम्ही नको आहोत. आता देविका आणि पंकजचा खरा चेहरा निरूपासमोर आलेला असतो. आता निरूपाला खूपच राग येतो. निरूपा बाहेर येते आणि पंकज आणि देविकाच्या कानाखाली वाजवते.
आणि त्यांना धक्के मारत घराबाहेर काढते आणि म्हणते, आत्ताच्या आत्ता चालते वा माझ्या घरातनं, माझ्या पैशातनं एक फुटकी कवडीसुद्धा तुम्हाला मिळणार नाही आणि नवीन घरात तर मी तुम्हाला नेणारच नाही, कारण तुमचा खरा चेहरा माझ्यासमोर आला आहे. तुम्हाला आम्ही नको आहोत, फक्त तुमच्या दोघांचा राजाराणीचा संसार हवा आहे. कसली आहेस ग तू देविका. आता निरूपा देविकाला खूप काही बोलते आणि पंकजला सुद्धा. दोघंही खालीमान घालून ऐकत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.